श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला एक रुपयाचं नाणं इथे ठेवायचं. हे नाणं इथे ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला एक रुपयाचं एक नाणं हे लागणार आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा आपण पैशापासून कोणते उपाय हे केले जातात तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तर आपल्याला ह्या उपायाकरता एक रुपयाचं नाणं घ्यायचं, ते नाण्याला स्वच्छ धुवून मग पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आपण देवपूजा ही केलेलीच असेल, जर तुमच्याकडे दिवा प्रज्वलित केलेला नसेल तर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला हे नाणं जे आहे आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नाही झालं तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता हे जे एक रुपयाचं नाणं आहे ते ह्या सर्व सेवा केल्यामुळे अभिमंत्रित झालेलं आहे. आता हे अभिमंत्रित जे नाणं आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूच्या चरणावर अर्पण करायचं. तर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात, तर आपल्याला बाळकृष्णाच्या चरणावर हे एक रुपयाचं नाणं जे आहे ते अर्पण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आपल्या हातामध्ये घ्यायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि इच्छा बोलून जे एक रुपयाचं नाणं आपण ठेवलेलं आहे त्या नाण्यावर आपल्याला हे तुळशीचं पत्रसुद्धा ठेवायचं आहे. आता हे एक रुपयाचं जे नाणं आहे आपण श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केले ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी आपण उठल्यानंतर स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ते नाणं तिकडनं उचलायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या नाण्याला ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. आता ही जी पोटली आहे तुम्ही एकतर तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुमची तिजोरी असेल तिथे ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या व्यवसायाकरता हा उपाय केला असेल तर व्यवसायाच्या तिजोरीत किंवा गल्ल्यात ठेवलं तरीही चालणार आहे. ही जे एक रुपयाचं नाण्याची जी पोटली ती आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे नष्ट होतं. अर्थात काय, तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. आणि एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.